अपहरण नाट्याचे 5 तास. तानाजी सावंतांचा मुलगा न सांगता निघाला बँकॉककडे. अर्धवट दौरा सोडून माघारी, यंत्रणांची धावाधाव. पंकजांचा नवा पक्ष, भुजबळ राऊतांचा पाठिंबा. आयफोन निर्यातीचा विक्रम, 1 लाख कोटींचे फोन परदेशात पाठवले. 10 महिन्यात तब्बल 31% वाढ. शुभमच्या हाती हिंदू गर्जना चषक. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत कुमार गटात चोरगे, महिला गटात कोल्हापूरच्या अपेक्षा पाटील यशस्वी. मराठा आरक्षणासाठी 22 पासून चिंतन आंदोलन. क्रांती मोर्चासह समाजातील 12 संघटना आल्या एकत्र. बीडमध्ये 310 शस्त्र परवाने रद्द, 127 जणांवर कारवाई. देवेंद्र फडणवीसांची राजकीय भेट, टीकेनंतरही संवाद. एकाच वेळी उद्धव ठाकरे, शिंदे यांना सूचक इशारा. अभिनेते सोलापूरकर यांनी पुन्हा एकदा मागितली माफी. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एका कार्यक्रमात केलेले वक्तव्य त्यांच्या अंगलट आले. त्यांनी माफी मागितल्यानंतरही त्यांच्या निवासस्थानासमोर भीम आर्मी, संभाजी ब्रिगेड यांनी सोमवारी सकाळी निदर्शने केली. वकिलांविरोधात तक्रार करता येणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या निवाड्याचा दाखला देत ग्राहक आयोगाने फेटाळली पक्षकाराची तक्रार. गडावरील व्यक्ती हाती घेतले म्हणून लोक आपले होतात असे नव्हे, pankaja munde यांचं सूचक विधान. आर्थिक वाढीसाठी साक्षरता महत्त्वाची, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. ई-मोजणीमुळे जमिनीचा क प्रत सातबारा ऑनलाईन. माजी मंत्र्याच्या मुलाचे कथित अपहरण नाट्य, खासगी विमानाने मुलगा परदेशात, विशाखापट्टणम विमानतळावर विमान उतरविले. मला कमी लेखू नका, Eknath Shinde यांचा विरोधकांना सूचक इशारा. राजकीय भेटीगाठींनी तर्कवितर्क. मुख्यमंत्री फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला, ठाकरे गटाचे नेतेही मुख्यमंत्र्यांकडे. पोलाद ॲल्युमिनियम डम्पिंगची भीती, 25% आयात शुल्क लावण्याची ट्रम्प यांची धमकी. सोनिया गांधींची जनगणनेची मागणी, कोट्यवधींना अन्न सुरक्षा कायद्याचा लाभ मिळत नसल्याची तक्रार. अधिकाधिक मजबूत होण्याचं हित, एअर इंडियाच्या उद्घाटनप्रसंगी संरक्षण मंत्र्यांचे प्रतिपादन. महाकुंभातील भाविक हैराण, प्रयागराजला येणाऱ्या प्रचंड गर्दीमुळे तासनतास वाहतूक कोंडी. राज्यातील 818 केंद्रांवर कर्मचाऱ्यांची अदलाबदल. 12वीच्या परीक्षात गैरप्रकार रोखण्यासाठी राज्य महामंडळाचा निर्णय. नेतृत्वाचे धडे ते एकाग्रता, परीक्षा पे चर्चामध्ये पंतप्रधानांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. वैद्यकीय महाविद्यालयांत पदे रिक्त, शिक्षणाच्या दर्जाचे काय असा प्रश्नचिन्ह. केंद्रीय अर्थसंकल्पात वैद्यकीय महाविद्यालयांमधील जागा वाढवण्याची घोषणा झाली. मात्र राज्यात शिक्षकांची तब्बल 41% पदे रिक्त असताना या वाढीव जागांचा उपयोग काय, असा प्रश्न आहे.
प्रशासकीय प्रभावाने मंत्री निष्प्रभ, धोरणात्मक निर्णय घेतल्याबद्दल उद्योगमंत्र्यांचे अधिकाऱ्यांना पत्र. सोन्याच्या भावात 2430 रुपयांची उसळी, आर्थिक अनिश्चिततेमुळे दरांचा उच्चांक. सेन्सेक्सचा 548 अंश नुकसानीने सप्ताहारंभ, ट्रम्प धमकीने बाजारावर आफत. पदार्पणातच संगमनेरच्या प्रणिता सोमनला सुवर्ण, 32 सुवर्णपदकांसह महाराष्ट्र पदक तालिकेत दुसऱ्या स्थानी. पुन्हा लयीत येण्याचा प्रवास कठीण, इंग्लंडविरुद्धच्या शतकी खेळीनंतर रोहित शर्माची प्रतिक्रिया. उत्पन्नात घट, तरतुदींत फुगवटा, 5 वर्षांतील पिंपरी पालिकेची आर्थिक स्थिती. 2025-26च्या अर्थसंकल्पाचे काम अंतिम टप्प्यात. पुणे नाशिक प्रस्तावित जुना रेल्वे मार्गच फायदेशीर, अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांची भूमिका. कोल्हापूरनजीक विंचवाच्या नव्या प्रजातीचा शोध. नव्याने शोधलेल्या प्रजातीचा समावेश आयसोमेट्रस या कुळात करण्यात आला आहे. या कुळातील विंचू मुख्यत्वे झाडांच्या खोडांवर वावरतात. महाबँकेत आता मराठीतून अर्ज, मनसेच्या आंदोलनाला यश. वाहन तोडफोडीमुळे नागरिक दहशतीत, दरमहा सरासरी 7 घटना, अल्पवयीनांचा सहभाग गंभीर. पुण्यातील घटना.